जवळपास 2 तासांच्या कैदेनंतर बंद मोनोतून सुटलेल्या प्रवाशांनी काल मोकळा श्वास घेतला होता आणि आज पुन्हा एकदा तांत्रिक कारणांनी मोनोरेल्वेची रखडपट्टी चालूच राहिली. मुंबईतला मोनोरेल्वेचा प्रकल्प सुरुवातीपासूनच पांढरा हत्ती म्हणून ओळखला गेलाय. हा पांढरा हत्ती मुंबईत असला तर अडचण आणि अडकला तर खोळंबा अशी स्थिती आहे.
काल ओव्हरलोड झालेल्या मोनोतून आज मर्यादित संख्येनं प्रवाशांनी प्रवास केला. मात्र आजच्या मोनो प्रवासावर कालच्याच घटनेचं सावट होतं. आज एका मोनोसाठी प्रवाशांना तब्बल 1 तास वाट बघावी लागली. त्यामुळे प्रवाशांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला.
प्रवास करणारे, एक मजा म्हणून प्रवास करणारे, अनुभव म्हणून प्रवास करणारे प्रवासी मोनोरेल्वेला बरेचसे लाभतात. मात्र सध्याचं मोनोरेल्वेचं हे दृश्य तुम्ही बघताय की 4 डब्यांची ही ट्रेन आहे आणि सध्या चेंबूरकडे प्रवास करते आहे. कालच्या घटनेनंतर सुद्धा मोनोरेल्वेमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या एकदमच घटली आहे असं म्हणता येणार नाही. जे नियमित प्रवासी आहेत मोनोरेल्वेचे ते आजही मोनोरेल्वेमधून प्रवास करतायत. मात्र मोनोरेल्वेच्या पुलावरती असणारी वेडीवाकडी वळणं, त्यासोबतच मोनोरेल्वेचं मध्ये अडकणं या संदर्भात सुरक्षिततेची काळजी जास्तीत जास्त घेतली जावी अशा पद्धतीची अपेक्षा हे प्रवासी व्यक्त करतात. इतकंच नाही तर monorailway हा केवळ पांढरा हत्ती ठरू नये, तर मोनोरेल्वेला अधिक चांगल्या पद्धतीने चालवलं जावं की जेणेकरून मुंबईकरांना एक चांगली वाहतूक व्यवस्था या निमित्ताने मिळेल अशी सुद्धा अपेक्षा प्रवासी व्यक्त करतायत. किती वेळाने सांगितलं यायला तुम्ही?
पाऊण तासाने.
पाऊण तासाने एक गाडी आहे.
पाऊण तासाने.
अच्छा, मग त्यामुळे आता दुसरा पर्याय घेताय तुम्ही?
ओके. दुसरा पर्याय आता बघूया बस नाही तर बसचा बी आता सध्या ट्रॉफिकचं हे आहे, इश्यू आहे जिकडे तिकडे, म्हणून आता विचार करत चालू काय करू.
पण भीती वाटते मोनोरेल्वेने जाताना.
आणखीन हां, मग थोडीफार भीती वाटते. मी कालच बोललो घरी, आजच बोललो मी सकाळी. नशीब ही ट्रेन पडली नाही खाली आणि किती नुकसान झालं असतं. ते एक बोललो. आधी पूर्ण ही ट्रेन भरलेली होती, नुकसान किती झालं असतं, किती जीवितहानी झाली असती, टर्नवरती होती आणि जीवितहानी किती झाली असती.
होय, टर्नवर होती. आणि
मुंबईच्या पूर्व उपनगरातल्या चेंबूर ते दक्षिण मुंबईकडे जाणाऱ्या महालक्ष्मी स्टेशन जवळच्या संत गाडगे महाराज चौकापर्यंत मुंबईतल्या मोनो रेल्वेचा विस्तार आहे. 2019 पर्यंत दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण होऊन संपूर्ण monorailway प्रकल्प मुंबईकरांच्या सेवेत आली. मात्र अरुंद पुलावरून एकाच रुळाआधारे डुगडुगत जाणारी 4 डब्यांची मोनो जेव्हा मुंबईतल्या अंतर्गत रस्त्यांची वळणं पार करत एखाद्या अळीसारखी चाल करत जाते, तेव्हा उंचावरची मोनो बघून अनेकांचा ठोका चुकतो. monorailway ही प्रवासासाठी कमी आणि जत्रेतल्या ट्रेनप्रमाणे टॉय ट्रेन म्हणून जास्त वापरली जाते. मोनोला मुंबईतला पांढरा हत्ती देखील म्हटलं गेलंय. मोनोतून रोज फक्त 16 ते 20 हजार प्रवासीच प्रवास करतात. तुलनेत लोकल रोज 75 लाख प्रवासी वाहून नेतात. महत्वाच्या रेल्वे स्टेशन, मेट्रो किंवा व्यापारी भागांशी monorail नीट जोडलेली नाहीये. मोनोवर 2,500 ते 3 हजार कोटींचा खर्च केला जातो, मात्र तरीही दरवर्षी जवळपास 500 कोटींचा तोटा होतोय. गाड्या कमी, वारंवार बिघाड, वारंवार थांबावी लागणारी सेवा यामुळे लोकांचा विश्वास कमी झालाय.
योग्य क्षमतेनं प्रवासी बसले तर सुरक्षित प्रवास करता येईल असा दावा ajit pawar यांनी केला. काल मोनोरेलच्या दुर्घटनेबाबत त्यांनी हे वक्तव्य केलं. असा प्रसंग झाल्यावर राजकारण न करता लोकांना मदत कशी करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगत त्यांनी विरोधकांना टोला लगावलाय. त्यांच्या या वक्तव्यावर खासदार संजय राऊतांनी टीका केली आहे. मोनोरेलमध्ये एवढी गर्दी कशी झाली याचंही उत्तर ajit pawar यांनी द्यावं असं संजय राऊतांनी म्हटलंय.
मुंबईमध्ये मोनोरेलच्या बद्दल घटना घडलेली होती आणि त्याच्यात थोडं काय होतं आहे, कधी कधी एखाद्या मोनोरेलची किंवा एखाद्या पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्या मध्ये काम करणारे ज्या यंत्रणा आहेत त्यांची कॅपॅसिटी नसताना जास्त लोक बसल्यानंतर अडचणी निर्माण होतात.
ajit pawar हे तज्ज्ञ खूप मोठे आहेत, त्यांना सर्व कळतं. मोनोरेलमध्ये लोक जास्त का घुसली याचं पण त्यांनी कारण द्यावं. मोनोरेलमध्ये जास्त लोक घुसली असतील, त्यांना घुसू कसं दिलं? ती नियमित रेल्वे नाही आहे उपनगरी रेल्वे की घुसले लोक, ही वरून चालणारी रेल्वे आहे monorail. हे जर तसं असेल तर त्यांच्या सरकारचं अपयश आहे monorail चालवणाऱ्या. कसे घुसले इतके लोक आणि का घुसले? तिकडली यंत्रणा काय करत होती इतके लोक घुसत असताना? जर त्यांना त्या मोनोरेलची क्षमता माहीत होती, याचा अर्थ मोठा अपघात हा सुदैवाने टळला.
शेकडोंची गर्दी वाहून नेणारी ओव्हरलोड झालेली मोनो काल जेव्हा अडकते तेव्हा जीवाची भीती अधिक गहिरी झाली. आजच्या घडीला monorail अत्यावश्यक नाहीये, कारण मुंबईतले मुख्य प्रवासी भार अजूनही लोकल्स आणि मेट्रोवर आहे. मात्र उत्तम पूरक वाहतूक व्यवस्था म्हणून मोनोचा वापर होऊ शकतो, अर्थातच त्यासाठीची इच्छाशक्ती हवी. मनश्री पाठक, zee 24 Taas, Mumbai.